सुटला पहिला सेमी या मैदानातला सुटला आणि पहिल्या सेमी या ठिकाणी लढत चालू. दोन गाड्या बाद झाल्या आणि चार गाड्या पळतात. चार गाड्यात लढत चालू आहे. सुंदर अशी गाडी बोलते ओगलेवाडीकरांचं वादळ आणि मानगरकरांचं वादळ. तेजाभाई आणि वादळची गाडी, सोन्या ड्रायव्हर अभयच्यावाडीकरांचं वादळ, तेजा आणि सोन्या. गाड्या सुटल्या. सेमीफायनल या मैदानातला तीन सुटला आणि तीन मध्ये काटा किर्र अशी लढत पाहायला मिळते. शेवटच्या क्षणाला टाप टाकला. शेवटच्या क्षणाला टाप टाकला. कोणती गाडी फायनलला पात्र ठरली? केला पुढली आणि मागल्याने या ठिकाणी निशान दिला. लागली आपलीच पळा, गती पाहिजे. सुटला सेमी फायनल या मैदानातला चार सुटला आणि कशी लढत आहे, सहा गाड्यात कशी लढत आहे बघा. गाड्यावरती लक्ष द्या. सेमी फायनल या मैदानातला चार बैठे. अतिशय सुंदर अशा गाड्या पळतायत. अतिशय सुंदर अशी आड्याल गाडी बैठे. शेवटच्या क्षणाला बारक्या नागानं फणा काढला. वळवा माग पाच वळवताय का दुसरा वळ माग. गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला दोन सुटला आणि दोन मध्ये एकूण सात गाड्या आहेत. सात गाड्यात लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला. गाड्यावरती लक्ष द्या. अतिशय सुंदर अशी गाडी बोलते. अतिशय सुंदर आणि निर्वाद वर्चस्व. सेमी फायनल दोनचा निकाल. सेमी फायनल दोनचा निकाल आहे. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी मा तुळजाभवानी प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम यापूर या गाडीचा एक नंबर आला. विजय गाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या विठ्ठल नानाचा हार्दिक हार्दिक आणि हार्दिक अभिनंदन. गाड्या सुटल्या.
गाड्या सुटल्या. सेमी फायनल या मैदानातला 5 सुटला आणि 5 मध्ये 6 गाड्या आणि 6 गाड्याचा रणसंग्राम चालू झाला. कोण होणार फायनल साठी पात्र? बैला बरोबर ड्रायव्हरचा एकच पणाला लागला. 3 गाड्या सुंदर अशी लढत आहे. आड्याल आणि पर्याल, आड्याल मोरा ड्रायव्हर आणि पर्याल आखू ड्रायव्हर मध्ये लढत झाली. निकाल गेला कॅमेराकडं. दोन्ही गाड्यामध्ये शेवटच्या क्षणापर्यंत लढत झाली. शेवटचा सेमीफायनल या मैदानातला 6 पळतोय आणि बघा 6 मध्ये कशी लढत चालू आहे. कोण होणार फायनल साठी पात्र? 4 गाड्यात लढत चालू आहे. पर्याल तिकडे राजा पळतोय, आड्याल इकडे वजीर पळतोय, इकडे आड्याल गलास आहे. अतिशय सुंदर आणि आजचीच निर्वाद वर्चस्व.
आदिराज बुदावले आणि ओम बुदावले यांच्याकडून नाना आपल्याला ऑनलाईन 500 रुपयाचा इनाम आहे. आपलं ऑनलाईन चेक करा, त्यांनी स्क्रीनशॉट मला पाठवलेला आहे.
हा ड्रोनवाले आपण या ठिकाणी स्टेजच्या डाव्या साईडला पवनची गाडी आहे, त्या ठिकाणी आपण यायचं. ड्रोनवाले ड्रोन.